आहे, कारण या मार्केट कमिटीमध्ये जनावराचा सुळसुळाट या ठिकाणी भरपूर असा झालेला आहे. कारण आता तर बाहेरून अशी माहिती मिळाली, कारण महानगरपालिकेमध्ये इकडून जे जनावरं ज्याचे आहे ते जनावराकडून जनावरावाल्याकडून त्या मालकाकडून ते हप्ता घेतात म्हणे. कारण आम्ही इकडं मार्केटमध्ये आत्ता विचारपूस केली तर असं जर असेल तर मी महानगरपालिकेचे आयुक्त यांनासुद्धा सांगू इच्छितो, कारण आपणही याच्यामध्ये लक्ष घालावं. कारण आपण मार्केट कमिटीमधून कारण या ठिकाणाहून आपण त्यांच्याकडून महसूल म्हणजे जे आपण हे ते आपण इन टॅक्स जमा करतो आणि जर देत नसेल त्यांच्याकडे काही टॅक्स बाकी असेल तर तो घ्यावा भरून, परंतु या मार्केट कमिटीमध्ये आल्यानंतर शेतकऱ्याला संरक्षण देणं हे मार्केट कमिटीचं पहिलं काम आहे. परंतु या ठिकाणी जनावरं न येऊन देणं, जनावराचा बंदोबस्त करणं हे जर मार महानगरपालिकेचं काम आहे तर महानगरपालिकेने त्याच्यावरती हे करावं. अन्यथा महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जर याच्यावरती तात्काळ जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आमच्या बळीराजा संघटनेच्या वतीने, कारण अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने आणि परिसरातील लोक शेतकऱ्याच्या वतीने आम्ही महानगरपालिकेच्या विरोधामध्ये एक आंदोलन महानगरपालिकेत बी करू. परंतु नंतर मग आम्ही असं करू, कारण आम्ही बसस्टँडवर बस बंद आंदोलन असं करू, कारण त्याची तीव्रता लगेच ताबडतोब जाणवली पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि हा प्रश्न मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत या ठिकाणी पोहोचला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्ताला सुद्धा अल्टिमेट देतो की याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करावं, नसता थोड्याच दिवसामध्ये अखिल भारतीय बळीराजा ही संघटना आहे आमची शेतकऱ्याची, ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आणि परत तिथं काही आज आणखी काही ब- शेतकऱ्याच्या अडचणी आहे, ज्यामध्ये काही जनावरं शेतकऱ्याचा माल खाता आणि त्यांना बोलायला गेलं तर हे मारायला धावता, असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही कमिशनर साहेबाला पण एक असं आव्हान करतो की इथं तुम्ही जसा टॅक्स घेता तशी सु सुविधा इथं पुरवली पाहिजे, शेतकऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याला जर इथं त्रास झाला तर मार्केट कमिटीमध्ये आम्ही मार्केट कमिटीच्या पाठीशी उभं राहून सर्व यांना परत एक आव्हान करतो की इथं शांततेच्या मार्गानं या वसतिगृहाचं काम होऊ द्यावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने कसं उत्तर द्यायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे.